नमस्कार मित्रांनो, Mangal Agro Farmच्या नवीन व्हिडिओमध्ये आपणा सर्वांचे स्वागत आहे. आज आपण पहिल्यांदाच आमच्या चेतकवर व्हिडिओ बनवत आहोत. हा जो आहे हा पंजाबी नुकरा आहे, म्हणजे या घोड्याची जात जी आहे ही पंजाबी नुकरा आहे. आपल्या महाराष्ट्रात तसं जर विचार करायला गेलं तर घोडे हे खूप कमी प्रमाणात बघायला मिळतील, कारण आपल्याकडे गैरसमजुती आणि बरेच प्रकार घोड्यांमध्ये खूप आहेत. जर व्यवस्थित विचार केला तर घोड्यामध्येही चांगल्या पद्धतीने उत्पन्न आहे, परंतु बरेच जे गैरसमज आहेत घोड्या ठेवण्याबद्दल ते जास्त असल्याकारणाने आपल्या इकडे घोडे पालनावर जास्त कोणी लक्ष देत नाही. परंतु जर आपण बारीक अभ्यास वगैरे करून जर घोडे ठेवले तर माझ्या मते नक्कीच ते फायदेशीर ठरू शकतील. आजकाल आपल्या महाराष्ट्राच्या जर प्रमाणात पाहिलं तर राजस्थान, पंजाब, उत्तर प्रदेश, बिहार या राज्यांमध्ये जे घोडे पाळणाऱ्यांची संख्या आहे ती खूप मोठ्या प्रमाणात आहे आणि विक्री करणाऱ्यांची पण संख्या ही तेवढ्याच मोठ्या प्रमाणात आहे. परंतु आपल्या तिकडे आपण जर फक्त घोडा घ्यायचं म्हटलं तरी बरीच लोकं बरेच प्रश्न हे उभा करत असतात, कारण बऱ्याच लोकांनी या अगोदर घोडे घेतलेले आहेत तर ते वेगळ्या वेगळ्या गोष्टींमुळे त्यांनी त्यांना घोडे विकायला लागले किंवा काही अडचणी आल्या. परंतु बऱ्याच गोष्टी ह्या आपल्याकडे अंधश्रद्धेशी जोडल्या जातात, त्यामुळे आपल्याकडे म्हणावा तसं घोडे पालनावर कोणी काम करत नाही आहे. आपण हा पहिलाच घोडा घेतलेला आहे. तर यामध्ये आपण मगाशी सांगितल्याप्रमाणे घोड्यांमध्ये तीन ते चार ज्या जाती आहेत ह्या अतिशय उत्तम आहेत. त्यातीलच हा जो आहे हा पंजाबी जातीचा घोडा आहे. हा फक्त एक वर्ष वयाचा आहे. जर तुम्ही याची उंची पाहिली तर आज याची उंची जी आहे तर ती सत्तावन्न इंचच्या पुढे आहे आणि एका वर्षाचा असल्या कारणाने हा अजूनही खूप मोठ्या प्रमाणात वाढवू शकतो. हा आपला घोड्यावरचा पहिलाच व्हिडिओ आहे. आता यानंतरच्या बऱ्याच गोष्टी घोड्यामध्ये बघितल्या जातात, त्यामुळेच आपल्या इकडे खूप मोठ्या अडचणी आहेत. बऱ्याचदा आपल्याला यूट्यूबवर मराठीमध्ये घोड्यावर व्हिडिओ बघायला मिळणार नाही, कारण घोड्यांची संख्या जर कमी आहे तर व्हिडिओ करणाऱ्यांची संख्या नक्कीच कमी आहे. घोड्यामध्ये त्याच्या महत्त्वाच्या ज्या आहेत त्या भवऱ्या बघितल्या जातात आणि त्याच्यावरूनच घोड्याचं सगळं काही ठरवलं जातं.
यामध्ये बऱ्याच ज्या भोवऱ्या असतात त्या महत्त्वाच्या असतात. तर त्या आपण जसं जसं आपण पुढील व्हिडिओ करू त्यामध्ये घोड्यांच्या भोवऱ्यांवर अभ्यास करणार आहोत. आपण हा घोडा घेतला या अगोदर जवळपास एक वर्ष दीड वर्ष आपला यावर अभ्यास चालू होता आणि बऱ्याच ज्या गोष्टी आहेत त्या खूप बघून घ्यायला लागतात. म्हणजे त्यामुळे आपल्याकडे राहणारा घोडा हा व्यवस्थित राहील असं सर्वांची इच्छा असते. तर त्या सगळ्या गोष्टी ज्या आहेत त्या बघून घेतलेल्या कधी पण चांगल्या. यामध्ये देवमन आणि भवऱ्या या बऱ्याच महत्त्वाच्या ठरतात. तर त्या आपण आपल्या आगामी व्हिडिओमध्ये नक्कीच बघू आणि घोड्यांवर सुद्धा एक जास्तीत जास्त व्हिडिओ जे आहेत ते करण्याचा प्रयत्न करूयात. जर आमचा हा चेतक आपल्याला आवडला तर नक्की आमच्या व्हिडिओला लाईक आणि शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका, जेणेकरून आपल्याला इथून पुढे घोड्यावरही बऱ्याच व्हिडिओ ज्या आहेत त्या बघायला मिळतील. धन्यवाद.